नमस्कार मंडळी, Kamal Aher's kitchen मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला शंकरपाळी दीपावली खास फराळाचं म्हणजे शंकरपाळी आपल्याला तो कशा पद्धतीने बनवायचा, असं लेअरवाली शंकरपाळी, त्याच्यानंतर आपल्याला अशा हातावर चुरणारी शंकरपाळी हे कशा पद्धतीने बनवायची, त्याच्यामध्ये काय टाकल्यावर हे अशा होता खुसखुशीत, तर ते जे सिक्रेट पदार्थ मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळे बनवण्यासाठी साहित्य पाचशे ग्राम मी ते मैदा घेतलेला आहे, तो वाटीने मोजला तर तीन वाटी मैदा येतो. हा आपला रवा, बारीकवाला रवा आहे, म्हणजे एक वाटी हा दीडशे ग्राम आहे. पिठी साखर ही दोनशे ग्राम आहे, इथं काठापर्यंत वाटी भरलेली, अर्धी वाटी तूप आहे. आणि हा जो पदार्थ आहे हा सिक्रेट पदार्थ आहे, याचं मी तुम्हाला शेवटी सांगाल. तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असतील, तुम्हाला असे कुरकुरीत शंकरपाळे चुरून दाखवता, असे लेयर्सवाले दाखवता, पण ते कशा पद्धतीने बनवले जातात हे तुम्हाला कोणी सांगत नाही. ते तसे शंकरपाळे बनवण्यासाठी त्याच्यामध्ये काय आपल्याला वापरून तसे शंकरपाळा होता ते ते तुम्हाला मी शेवटी व्हिडिओच्या नंतर दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तेव्हा तुम्हाला ही पूर्ण रेसिपी समजेल. आता आपण पुढील प्रोसेसला सुरुवात करू. आपण सर्वप्रथम इथं मैदा, पिठी साखर, रवा हे सर्व चाळणीने चाळून घेऊ. मैदा पूर्ण आपला इथे चाळून झाला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं हा रवा पण घ्यायचा आहे, तो पण आपल्याला त्याच्यातच चाळून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला इथे पिठी साखर घ्यायची, त्याच्यामध्ये पण असं गोळ्या वगैरे असतात ना, त्या पूर्ण असं चाळणीने निघून जातात. मैदा, पिठी साखर, रवा हे आपलं पूर्ण चाळून झालं. त्याच्यामध्ये आपला जो सिक्रेट पदार्थ आहे तो पण मी टाकला, तो पण त्याच्यामध्ये आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. आपलं आता सर्व चाळून झालंय. आता आपल्याला काय करायचंय, हे सर्व मिश्रण मिक्स करायचंय. असं केलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला ह्या स्टेपला टाकायचंय तूप. अर्धी वाटी जे मी साजूक तूप घेतलेले ते आपण इथे टाकून घेतलं. त्याच्यानंतर तूप आपण गरम घेतलेलं नाही, फक्त वितळून घेतलेलं आहे मी, गरम नाही घेतलेलं, म्हणजे ते हाताने पण आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करता येईल. आपण जे तूप टाकलं ते सर्व मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने. हे हे बघा, मुठ वाळल्यानंतर असं व्हायला पाहिजे. आपण याच्यात मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे. आपल्याला नॉर्मल पाणी, आपलं जे साधं पाणी आहे ते पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. कुठलं गरम पाणी बिणी घ्यायचं नाही. थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून, खूप एकाच वेळेस टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित इथं असं पीठ इथं मळून गोळा बनवायचा आहे त्याचा. इथं सर्व पीठ मळून घेतलं मी.
असा गोळा बनवून घेतला त्याचा. आपण तूप टाकलेले त्याच्यामुळं कुठं हातालाही चिपकले नाही, एकाच हाताने मी पीठ मळलं हे आपलं शंकरपाळीचं, पाटीला पण चिपकलेलं नाही. खूप असं सैल नाही मळायचं, असं कडक मळायचं. आपण आता त्या गोळा तोडून लाटून घेऊ. त्या असं लाटून घेतलेलं आहे मी. आता आपण याच्या कडा आहे ना अशा साईडने असं कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला आपल्या शंकरपाळी कापण्यास मदत होईल. पाहिजे त्या आकाराच्या आपण इथं शंकरपाळ्या आपल्या कट करू शकतो. असं एवढं जाड ठेवलेली आहे मी. तेल पण गरम करायला ठेवलंय आपलं. तेल खूप गरम करायचं नाही आपल्याला इथे, थोडंसं असं मीडियम गॅसवर छोटीशी गोळी टाकून बघितली, वरती आली म्हणजे आपलं तेल नॉर्मल असं गरम झालेलं आहे. तर आपण हे त्याच्यामध्ये आपले शंकरपाळी कापून घेतलेले त्या तेलामध्ये आपण सोडून घेऊ. इथे आपल्याला असं हळू अलगद असं हलवून घ्यायचं, खूप असं जोरात नाही असं झाऱ्याने आपल्याला हलवायचं की आपलं शंकरपाळे आत्ताच टाकलेलं आहे ना तेलामध्ये, आणि मीडियम गॅसवरच तळायच्या आहे त्या. तुम्ही खूप कडकडीत तेलात किंवा जोरात गॅसवर जर शंकरपाळ्या तेलात टाकल्या तर त्या फुटून विरघळू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आपण सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे त्याच्यामुळं लगेच पीठ मळून आणि त्या लाटताना तुम्हाला दाखवता. त्या महिला जेव्हा शंकरपाळे बनवतो ना तर ते दहा पंधरा मिनिटं पीठ असं झाकून ठेवता, पण हे लगेच मळून लगेच करायचं, त्याच्यामध्ये आपला सिक्रेट पदार्थ असल्यामुळे. आता थोडंसं आपण अजून याचा कलर बदलू घेऊ. अशा गोल्डन ब्राऊन कलरच्या होऊ द्यायच्या. आता आपण त्या काढून घेऊ. मीडियम गॅसवरती तळल्या ना तर आतून पण तळल्या जात्या, जोरात गॅसवरती वरून जळून जाता आणि आतून आपली शंकरपाळी ही कच्चीच राहते. आता आपण सर्व अशाच पद्धतीने आपण तळून घेऊ. आता मी तुम्हाला याच्यात दुसऱ्या पण टाकून दाखवते मी. जवळजवळ एवढे तळायला मला एक तीन मिनिटं तरी लागले. दुसरे पण आपण टाकून घेऊ याच्यामध्ये.
आपली शंकरपाळी किती इथं छान फुगली आहे. गरम आहे अजूनही, हे बघा अजून खूप गरम आहे ती, व्यवस्थित अशी फुगली. आपला सिक्रेट पदार्थ वापरल्यामुळं आपली शंकरपाळी टम्म झाली. दोन्ही बाजूने बघून घ्या. इथं आपल्या सर्व शंकरपाळी तळून झाले. किती छान लेअर आले याला. सर्व इथे तळून झाले आहेत आपले, आता काढून घेऊया. आपली रेसिपी आजची इथे तयार झाली आहे. आपली शंकरपाळी बघा किती छान लेअरवाली फुलली आहे. हे बघा एकदम अशी बोटाने चुरून घ्या आणि तोंडात टाकल्यावर पूर्ण विरघळणारी अशी आपली शंकरपाळी झाली. तो सिक्रेट पदार्थ काय आहे मी तुम्हाला सांगते की बेकिंग सोडा, तो आपण हा छोटा चम्मच आहे ना, याच्याने आपण इथं हे दोन चम्मच घेतलेले आणि हे अर्धा किलोची शंकरपाळी आहे आपली. अर्धा किलोच्या याला बेकिंग सोडा आपल्याला हे दोन चम्मच टाकून घ्यायचे. हे तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलेलं नसेल. तुम्ही याच्यात ज्या मी टिप सांगितलेल्या आहे तशा पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळे बनवले तर शंभर टक्के तुमचे शंकरपाळे हे एकदम खुसखुशीत असे तोंडात टाकल्यावर विरघळणारे लेयरवाले असे शंकरपाळे तुमचे होणार, ही माझी शंभर टक्के गॅरंटी. ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कुणी.